पुराच्या पाण्यात गाडी घालणं आणि त्यातून पायी जाणं हे किती धोकादायक असतं ते अनेकांना माहिती आहे. पण काही पर्याय नसल्यामुळे गावकऱ्यांना हा धोका पत्करावा लागतोय आणि nandurbarमधील बोरवण गावातील गावकरी असाच जीवघेणा प्रवास करतायत. nandurbar जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बोरवण गावात नदीवर पूल नाही, त्यामुळे नागरिकांना पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या गावाला पावसाळ्यात पर्यायी रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण होत आहेत. गरोदर महिला, विद्यार्थी आणि वयोवृद्धांना जीवघेणा संघर्ष करावा लागतोय. या जीवघेण्या प्रवासामुळे पुराच्या पाण्यातून अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागू शकतो अशी भीती गावकरी व्यक्त करतायत. गावकऱ्यांच्या मागणीनुसार बोरवण नदीवर पूल मंजूर करण्यात आलेला आहे, पण त्या मंजुरीला अनेक महिने उलटून देखील प्रत्यक्षात पूल बांधणीला सुरुवात न झाल्याने पावसाळ्यात या गावकऱ्यांना आता मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. तर बोरवण नदीला मोठा पूर आला तर त्या परिसरातील 10 गावांचा संपर्क तुटत असतो आणि त्या ठिकाणी आरोग्य देखील धोक्यात येत असतं. आरोग्याच्या देखील अनेक समस्या समोर येत असतात. अनेक महिने उलटून देखील या पुलाच्या कामाला सुरुवात न झाल्यामुळे ग्रामस्थ आता चांगलेच आक्रमक झाले असून गावाची समस्या न सोडवल्यास आंदोलन करण्याचा इशाराही बिरसा आर्मीच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांचा हा जीवघेणा प्रवास कधी थांबणार, प्रशासन याकडे कधी लक्ष देणार याच प्रतीक्षेत गावकरी आहेत. एकूणच हा जो काही जीवघेणा प्रवास करावा लागतोय याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीनं सबस्क्राईब करा.